नावाखाली बरंच काय काय चालतंय बरं का. पण आता काय आहे, तुमचं नाव आल्यामुळे आता कार्यकर्ते तुमच्या कार्यकर्त्यांना आम्ही काही बोलत नाही, पण तुमचं नाव पुढे करून बरेच कार्यकर्ते दादागिरी करतात. अश्विनीताईंवरती पण करायला लागले, पण तिला त्यांना माहिती नाही लाडकी बहीण विजय डोळसची आहे. आणि तर म्हणतात सगळ्या लाडक्या बहिणीचा मी लाडका भाऊ आहे. तर मी त्यांना सांगितलं, म्हणलं अश्विनीताई तुम्ही काय काळजी करू नका, हा जो दशक्रिया घाट जो आहे या तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीपराव मोहिते पाटील आणि किरणदादा आहे, माझे सर्व सहकारी मित्र व्यासपीठावर मंचावर उपस्थित असलेले, पलीकडच्या बाजूला माणूस जायचा की त्याचा अंत्यविधी व्हायचा आणि दशक्रियेसाठी अनेक खेड्यापाड्यातून, अनेक वाड्या वस्त्यांमधून, शहरातून लोक त्या दशक्रिया घाटाच्या ठिकाणी उभं राहायचे. खरं वास्तविक खेड तालुक्याचं प्रमुख प्रमुख गाव हे राजगुरुनगर शहर होतं अण्णा. आणि आम्हाला सगळ्यांना असं दुर्दैवाची गोष्ट वाटायची की आपल्या स्मशानभूमी व्यवस्थित नाहीये, आपला दशक्रिया घाट व्यवस्थित नाहीये. तीन चार वर्षापूर्वी अशी एक बैठक झाली, पोपट महाराज राक्षे या ठिकाणी आम्ही आता दशक्रिया करून गेलो. मारुती शेठ सातकर होते, अनेक मान्यवर मंडळी त्या बैठकीला उपस्थित राहिले आणि सगळ्यांनी एक चिंता व्यक्त केली की पोपट महाराज राक्षे खरं वास्तविक त्यांच्या माध्यमातून या गोष्टीला खरं वास्तविक प्रेरणा मिळाली. आणि सगळ्यांनी एक मनोभावी प्रयत्न केला की आपलं सगळं गाव व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. आपले कार्यसम्राट आमदार त्यावेळेस होते आणि इथून पुढे पण परत होतील असं मला वाटतंय. आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या आता पुढच्या काळामध्ये पाठीशी राहावं. काँग्रेस जरी कमी असले अण्णा, तर तो काँग्रेसचा कार्यकर्ता आज सुरक्षित आहे. देशामध्ये राज्यामध्ये काँग्रेसचं किती वाटलं होत्या, पण खेड तालुक्यामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता हा एकदम सक्षम पद्धतीने राहिला आहे. तुम्ही माझ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना वाटलं, म्हणजे समजून समजून जाल तुम्ही. जाऊ दे, मला राजकारणाकडे जायचं नाहीये. अश्विनीताई पाचरणे यांनी मला परवा दिवशी फोन केला आणि मला सांगितलं अण्णा की बोले ते समितीवाले, ते राजगुरुनगर परिसर विकास मंचवाले विजय होते आपल्याला विरोध करतात. तर काय विरोध करत नाही की म्हणजे पाच लोकांचा कार्यक्रम घ्यायचा आणि अण्णा तुमच्या नावाखाली बरंच काय काय चालतंय बरं का. पण आता काय आहे, तुमचं नाव आल्यामुळे आता कार्यकर्ते तुमच्या कार्यकर्त्यांना आम्ही काही बोलत नाही, पण तुमचं नाव पुढे करून बरेच कार्यकर्ते दादागिरी करतात. अश्विनीताईंवरती पण करायला लागले, पण तिला त्यांना माहिती नाही लाडकी बहीण विजय डोळसची आहे. आणि तर म्हणतात सगळ्या लाडक्या बहिणीचा मी लाडका भाऊ आहे. तर मी त्यांना सांगितलं, म्हणलं अश्विनीताई तुम्ही काय काळजी करू नका, हा जो दशक्रिया घाट जो आहे सन्माननीय आमदार दिलीपरावजी मोहिते पाटील यांनी प्रचंड अथक प्रयत्नांतून हा दशक्रिया घाटाला सगळ्यात प्रचंड मोठा निधी दिला.
त्याच्यानंतर या तालुक्याचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी ऐंशी लाख रुपये दिले. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांनी पाच लाख रुपये दिले. अनेक तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये राहणाऱ्या, शहरामध्ये राहणाऱ्या अनेक लोकांनी निधी गोळा केला, वैयक्तिक आपल्या दिले. मग नंतर काल परवा बोले सुभाष होलेला बोले की तू तुझ्या वडिलांची पाठी काढून टाक. सुभाष होलेने माझ्या कानामध्ये सांगितलं, अण्णा काय होतं अण्णा, सगळे लोक दुःख आहे ना माझ्या कानात येऊन सांगतात. ते प्रत्येकाच्या मनामध्ये असतं की हे बोललं पाहिजे, पण काय दत्ता भाऊ ढोले कोणी बोलत नाही ना. आणि मी मी का पुढे येतो अण्णा माहिती का, मी प्रत्येकाच्या मनातलं बोलतो. मग सुभाष मला बोलला, तुमचे राष्ट्रवादी शहरचे अध्यक्ष कैलासराव, मला म्हणले भाऊ ते पाठी काढायची. बोललो का का काढायची? आता सुभाष भाऊचे वडील गेले म्हणून अण्णा सुभाष भाऊने एवढे पाच सहा लाख रुपये खर्च करून लावले, खर्च केले ना. मग बोललो नाही पाठी खाली लावा. आता सुभाष होलेंचे भाऊ, सुभाष होलेंचे वडील वर गेले. म्हणलं बाबा तुमचे वडील तर वर गेले, पाठी खाली का लावायची? म्हणलं नका काढू. आता काय होतं, त्यांना जिथं कमी तिथं आम्ही असतो प्रत्येकाच्या मागं. परंतु राजेंद्रजी पाचरणे असतील, अश्विनताई सांगो अश्विनताई पाचरणे असतील, आता हे दोन्ही पण नवदाम्पत्य उभारीने राजकारणामध्ये प्रवेश करते. त्यांना वाटतं की बा समाजासाठी, गावासाठी, वाडीसाठी, तालुक्यातल्या लोकांसाठी काय ना काय करायला पाहिजे. त्यामुळे लोक पुढे येतात आणि करतात. आता तुम्ही बघा, एवढी सुंदर प्रतिमा भगवान शंकराची त्यांनी उभी केली आहे. इथं बसले सगळेजण डोळे पुसत बसले असतात. कोणाचा भाऊ जातो, कोणाची आई जाते, कोणाचे वडील जातात, कोणाचा चुलता जातो. परंतु कमीत कमी कैलासराव त्या भगवान महादेवाकडे बघितल्यानंतर कमीत कमी त्यांना शांतता वाटत. अशी प्रतिमा त्यांनी केली. चांगल्या कामाला विरोध करायचे काही कारण नव्हतं. आता कसं होतं की मी काही उदाळीमध्ये बोलत नाही, मी डायरेक्ट बोलत असतो. आता ह्या विकास मंचच्या लोकांनी तिकडे स्वर्गीय सुरेशभाऊ गोरेंचं नाव लावलं नाही, तिकडे आढळरावांचं नाव लावलं नाही, ठीक आहे अण्णांचं नाव लावलं म्हणून आम्ही सगळे शांत आहे. पण बाकीच्यांनी ज्यांनी पैसे दिले, माणूस गेला तर तिकडे दोन पाच हजार रुपये मंचाकडे जातातच. नाही नाही हो राजकारण, राजकारणी लोकांनी, हा अजून एक राजकारणाचा विषय, भले अश्विनताई पाचरणे राजकारण करतात. मग मी म्हणलं अश्विनताई पाचरणे राजकारण करतात, राजकारण नाही करायचं, मग त्यांनी काय रोजगार हमी करायचे का एवढा खर्च करून? आणि तुम्हीच सांगा, राजकारणी लोकच राजकारण करणार, पण त्याच्यासाठी लोकांनी असं म्हणलं पाहिजे राजकारणी लोकांनी राजकारण नाही करायला पाहिजे. मग हे काय करतात, रोज उठून सोडून राजकारण करतात. इथं माणूस गेला, माणूस दुःखामध्ये असतो, हे माणसाचे लोक रोज काय राजकारण चालतंय. म्हणजे अण्णाच्या नावाखाली चालतो, आम्ही गप्प बसतो. त्या अण्णाला पण कुठेतरी सांगितलं पाहिजे ना कुठेतरी की बघा अण्णा की तुमच्या नावाखाली अजूनही राजकारण लोक करतात, आम्ही बोलतो का, आम्ही गप्प बसतो. बरं असू द्या, खरं वास्तविक अश्विनताईंनी खूप प्रचंड काम चांगलं केलेलं आहे. अश्विनताई आता राजकुमार सहकारी बँकेमध्ये देखील उपाध्यक्ष पदावर काम करतात, प्रचंड असा वेळ देतात. गोरगरीब महिला असतील, गोरगरीब लोक असतील, त्यांच्या समस्या समजून घेतात. आणि अशी महिला जर त्या राजकारणाच्या माध्यमातून पुढे जर येत असेल तर मला असं वाटतं चांगल्या कामासाठी कोणी कोणाला विरोध करायला नाही पाहिजे. आता काय लोक म्हणले का असंच झालं पाहिजे, असं नाही, असं तसं नाही. हे राजकारणामध्ये पण नशीब लागतं, राजकारणामध्ये पण तुमचं कर्तृत्व लागतं, तुमची गुणवत्ता लागते, काय तुमची बौद्धिकता लागते, तुमची विद्वत्ता लागते, तर बरं राजकारण जमतं. सगळ्यांना राजकारण थोडी जमतं का? मग आम्हाला जर तसं राजकारण जमलं तर मी आमदार झालो असतो. तर मी बोललो असतो अण्णा आता तुम्ही मला आमदार करा, तर मी असं बोलतो का? नाही बोलत. कारण आम्हाला आमची रिझर्वेशन जागा आली ना, अण्णा नक्की माझ्याबरोबर राहतील.
हा विश्वास आहे मला. काय अण्णा राहतील ना तो नंतरचा भाग आहे, आम्ही करू नंतर युती. जरी पक्षाची युती झाली तरी अण्णांची माझी शंभर टक्के युती होणार आहे. अण्णा बरोबर आहे ना? होईल ना? हा मग ठीक आहे. अण्णा हा बोलतात आता, तर असू द्या, हा एक गमतीचा भाग झाला. परंतु अश्विनताई पाचरणे, राजेंद्रजी पाचरणे, आपण प्रचंड सुसज्ज असं भगवान महादेवाचं तुम्ही इथं हे केलंय, मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्या भगवान महादेवाचे आशीर्वाद या तालुक्यामध्ये, या गावामध्ये राहणाऱ्या तुमच्या वाड्या वस्त्यांमध्ये, चोवीस वाड्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना मिळतच मिळत. परंतु तुम्ही अतिशय सुंदर अशी संकल्पना या दसऱ्या घाटावरती केली आणि त्यामुळे काय झालं की या दसऱ्या घाटाला एक असं सुंदर असं एक शिल्प या मिळालं.